ते जाग केलं, आता जाग व्हा आणि त्याच्या चरणावरती माथा ठेवा. आता देव आलाय ना, आता तरी जाग व्हा. आणि मामा आलाय ना, मग त्याची सेवा करा, त्याच्या शेळ्या मेंढ्याची सेवा करा. का बरं हा उपदेश केला असेल? कारण येताना शब्द देऊन आलो, घेईन मी जन्म याच साठी देवा तुझी चरण सेवा साधावया. काय करेल हे देवा? अरे जन्माला जाईल आणि काय करेल? तुझ्या चरणाची सेवा करेल. आणि म्हणून आता संतांनी जाग केलं आणि ते चरण दाखवून दिलं. म्हणून तुकोबाराय सांगू लागले की आम्हाला सदैव जाग केलं, इतके उपकार आहेत, इतके उपकार आहेत की ते उपकार सहजासहजी फेटणार नाही. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवीत हा पायी जीव थोडा. माझ्यापाशी त्यांना देण्यासाठी काहीच नाही की जेणेकरून त्यांचे उपकार फिटून जातील. पण जरी मला माझ्यापाशी मला एकच गोष्ट आठवती की ती मला सगळ्यात जास्त प्रिय आहे, ती प्रिय म्हणजे काय? माझा जीव आहे. ए माई दादांनो, जीवापेक्षा तुम्हाला काय प्रिय आहे का? आहे का? सांगा सांगा, जीवापेक्षा तुम्हाला काय प्रिय आहे का? हा? कुणालाच नाही. माकडीची गोष्ट प्रत्येकाला माहिती आहे, मी नेहमी सांगत असतो, पण ती गोष्ट सांगत नाही मी. हा, माकड सांगायला आलोय का इथं? पण माहिती आहे प्रत्येकाला. हा, प्रत्येकाला आपला जीव प्रिय आहे. आणि मग तुकोबाराय सांगतात की काय द्यावे त्यासी व्हावे उतराई. त्याच्या उपकारातून उतराई होण्यासाठी माझ्यापाशी काहीच नाही. हा, पण माझा जीव जरी पायावरती ठेवला ना तरी उपकारातून फेड होणार नाही, असं तुकोबाराय प्रतिपादन करतात. आणि मग अभंगाच्या पहिल्या सुरुवातीचा जो शब्द आला काय, याचा बोध तुम्हा आम्हाला होतो की हे जो काय हा शब्द वापरला तो काय हा शब्द केलेल्या उपकाराची फेड होणं शक्य नाही, त्याचं वर्णन करणं शक्य नाही. म्हणजे अहो आश्चर्य त्या ठिकाणी आहे, त्या प्रयोजनार्थ वापरलेला शब्द आहे. काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, ठेवीत हा पायी जीव थोडा.
आणि कुठेतरी ते वर्णन करायला सीमा निर्माण झाली, त्याला हद्द निर्माण झाली, सरहद्द निर्माण झाली की त्या देवाचं काय वर्णन करू, त्या संतांचं काय वर्णन करू, त्या मायबापाचं काय वर्णन करू, त्या जगाच्या मालकाचं काय वर्णन करू. वर्णन करायला समर्थता दाखवली आणि उपकाराची फेडी करणं शक्य झालं नाही. आणि म्हणून तुकोबाराय सांगितलं की जीव हा जीव जरी ठेवला तरी ते थोडंच होणार आहे. मग साधकाने विचारलं असं काय करतात, त्यावेळी सांगितलं सदैव माझाच विचार करणार जर तू कोण असेल तर त्यांचं नाव संत आहे. सहज बोलणे हित उपदेश करुण सायास शिकविती. हा, सहज बोलले तरी मला उपदेशच आहे, माझ्याच हिताचं बोलणं आहे, माझ्याच हिताचं बोलणं आहे. जसं आई आणि बाप सदैव आपल्या लेकराच्याच हिताची काळजी, लेकराच्या हिताची चिंता, त्याच्याच हितासाठी सदैव झटणं आहे. जरी चार वाक्य बोलून गेली तरी त्याच्या हितासाठीच बोलतात. तसंच तुकोबाराय सांगतात संतही तसेच आहेत, सहज जरी बोलून गेले तर हिताचंच बोलणार, कामाचंच बोलणार आणि त्याच्यातून कल्याणच होणार, ठीक आहे, त्याच्यातून आपला नुकसान होणारच नाही. सहज बोलणे हे ती उपदेश. आणि जरी प्रसंग आला, सहज बोलता बोलता जरी नाही कळलं, नाही समजलं, तरी जसं आई लेकराला धरून रस्ता दाखवते, बाप लेकराच्या दंडाला धरून रस्ता दाखवतो ना आणि योग्य रस्त्यावरती घेऊन जातो ना, तसं संत सुद्धा, तसा माझा मामा सुद्धा स्वतः कष्ट सहन करेल पण तुम्हाला मला मार्ग दाखवल्याशिवाय राहत नाही. म्हणून तुकोबाराय सांगू लागले, सहज बोलणे हे ते उपदेश करून सायास शिकविते. हा, आणि माझ्यासाठी सदैव झिजणारे आहेत म्हणून त्यांचे उपकार माझ्यावरती आहेत. मग संत आले केवळ तुमच्या आमच्यासाठी झिजण्यासाठी, तुमच्या आमच्यावरती उपकार करण्यासाठी आले, नवे नवे तुमचा आमचा परपंच नेण्यासाठी आले, तुमचा आमचा परपंच सुखाचा करण्यासाठी आले. माझा मामा जरी अठराशे ब्याण्णव ला अवताराला आला ना, तरी या जगाच्या मालकानं काय केलं, तर या जगाच्या मालकानं तुमचा आमचाच परपंच केला, म्हणजे स्वतः कष्ट सहन केलं आणि तुमच्या आमच्यासाठी झिजला, तो जगाचा मालक माझा मामा आहे. म्हणून उपकारच वर्णन करणं शक्य नाही. म्हणून तुकोबाराय म्हणतात, काय सांगू आता संतांचे उपकार. पुढे जाऊन तुकोबाराय सांगू लागले, तो का म्हणे वत्स धेनु वेचे चित्ती तैसे मज येती सांभाळीत. हा, पण तुकोबारायांनी या ठिकाणी संतांना कामधेनूची उपमा दिली. का दिली असन बरं कामधेनूची उपमा?
का दिली असेल? कारण कामधेनू तिच्या हृदयामध्ये तिच्या वासराचंच ते ध्यान असतं. जेव्हा ही कामधेनू संध्याकाळच्या वेळेला घराकडे चालली, हे महिनो आता गावरान गाय राहिले नाहीत आपल्यापाशी का नाही, पण ती जर निघाली बाजूने कितीही चारा हिरवागार असू द्या, पण तिचं लक्ष तिकडं नसतं. माझं वासरू कुठल्या गोठ्यामध्ये कुठल्या खांबाला बांधलेलं आहे, ती वासरू सकाळपासून मला भेटलं नाही, मी त्याला भेटली नाही, त्याला भूक लागली असेल. अरे ती कामधेनू नाही, तिला बोलता येत नाही, पण तिच्या भावना एवढ्या श्रेष्ठ आहेत, भावना एवढ्या श्रेष्ठ आहेत की ती निघाली की तिला घराचा रस्ता सांगावा लागत नाही. ती जातीन आपल्या वासराला चाटायला सुरुवात करते, पहिला पाना पान होती त्याला पाजायला सुरुवात करते. हा, जसं त्या कामधेनूच्या चित्तामध्ये त्या वासराचा ध्यास आहे ना, तसंच तुकोबाराय सांगू लागले, तुका म्हणे वत्स धेनू वेचे चित्ती तैसे मज येती सांभाळीत. हा, तसंच माझा सांभाळ करत हे संत येतात आणि माझी पुरेपूर काळजी घेतात, म्हणून त्यांचा अनन्य साधारण असे उपकार आहेत. आणि ते उपकार मला वर्णन करणं सोपं नाही, सहज नाही, मी ते करू शकत नाही. आणि म्हणून तुकोबाराय ह्या अर्थी मत सांगतात की काय सांगू आता संतांचे उपकार, म्हणून हा अर्थ या ठिकाणी वापरला. अभंगाचा सरळ साधा आणि भावार्थ धावता भावार्थ संपला. माझं अजिबात म्हणणं नाही बरं का सागर महाराज की या अभंगाचा भावार्थ असा असेल, मगाशीच मी सांगितलं मला काही येत नाही. हा, जसं जसं मामाने आपली चार्जिंग करावी तसं तसं आम्ही पुढे चालावं. हा, माझं अजिबात म्हणणं नाही, प्रत्येकाच्या विचाराने प्रत्येकाचा भावार्थ वेगळा असू शकतो. एकदा विठोबा रुक्माईचं भजन होईल आणि मामांच्या चरित्राकडे आपण प्रवृत्त होऊया.